स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर म्हणजेच मोनाली ब्लॉग्समध्ये. आणि कसे आहात तुम्ही? तुम्ही सगळेजण तर ठीक असणारच आहे, पण चला तर मग. आणि सकाळपासून मला शूट करायचं होतं पण काय टाईम मला भेटला नाही आणि आत्ता मी ब्लॉग शूट केला आहे. आणि आम्ही चाललो आहे कुठे तुम्हाला आत्ता सांगणार आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे शिरूरलाच, म्हणजेच माझ्या मम्मीकडे चालले मी, कारण त्यांनी आता आखाड ऑलमोस्ट संपतच आलेला आहे आखाड. आणि आता आम्ही चाललो आहे आखाडाचं स्पेशल असं जेवण तडका ना तर. आणि वहिनीचा सुद्धा कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही चाललेलो आहे. आमचं आवरलंय सगळं आणि बाहेर बघा पावसाने सुरुवात केली. आता जायचं कसं? सगळं घोळ केलाय पावसाने. मला लागली होती भूक म्हणून आम्ही थांबलो होतो नाश्ता करायला, म्हणजे रांजणगावच्या जरा पाठीमागच होतो आम्ही. मग काय आम्ही मस्त नाश्ता घेतला आणि मयूरने घेतला होता मेंदूवडा आणि माझ्यासाठी हो मेंदूवडाच होता मयूरचा, आणि माझ्यासाठी घेतलं होतं मी मसाला डोसा. आणि इकडं मावलासुद्धा मी चारायचं चालू होतं, म्हणजे भूक तर लागली होती म्हणून म्हटलं की जरा निवांत खाऊ आणि मग निवांत जाऊयात. आणि घरी मला घेऊन जायचं होतं नूडल्स, म्हणून नूडल्ससुद्धा घ्यायला मी थांबले होते. चला तर मग आता जाऊया आता, कारण भरपूर उशीर झालेला आहे. आणि आता किती वाजता पोहोचतोय काय माहिती आता. आणि रात्री मला भरपूर आम्हाला यायला उशीर झाला होता, त्यामुळं मी vlog काही शूट केला नाही आणि डायरेक्ट सकाळी vlog शूट करते. आणि इकडं चालू होतं मम्मीच्या घराचं काम चालू आहे सध्याला, तर इकडं सगळे लेवल करायचं काम चालू होतं. तर आम्ही झोपेतच होतो तेव्हाच इकडं JCB engine त्यांचं काम चालू झालेलं होतं. त्या आवाजानेच आम्ही उठलेलो आणि म्हटलं चला तर मग आता ब्लॉग पण शूट करूयात. मग मी सकाळी लगेच लवकरच ब्लॉग शूट करायला घेतला. आणि आता तुम्ही पाहताय मम्मीचं बऱ्यापैकी घर म्हणजे चालू झालेलं आहे, पण थोडंच प्लॅस्टर वगैरे राहिले, पण ते पण काही दिवसात होऊन जाईल. आणि ते सगळं ढिगारा मातीचा झालेलं, त्यामुळं मम्मीने त्यांनी सकाळी JCB लावून सगळं लेवल करायचं ठरवलं होतं. मग ते चालू होतं JCBने लेवल करायचं.
आणि ज्यासाठी आम्ही आलेलो होते तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे, म्हणजेच आखाड स्पेशल आणि त्याची जयंत तयारी सुरू झालेली आहे. आणि आता कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका.
आणि जावयासाठी आखाड स्पेशल कोंबडा.
एवढं मोठा आज काय किती कोंबड्या आहेत मग?
हा, एकच कोंबडा आहे.
एकच फक्त एकच?
हा, जावयासाठी स्पेशल एक कोंबडा, एक जावयासाठी.
एक का दोन जावई?
दोन जावयासाठी, एका जावयासाठी बकऱ्याचं आणि एका जावयासाठी गावरान कोंबडा.
दोन जावयांना एक बाई. आणि लेकींसाठी काय?
चिकन.
चिकन. बघा गाईस, कोंबडा बघा. मग काय यायलाच लागते, नात करते काय?
नात करता काय असं दाखवायला लागतंय.
बापरे, यायलाच लागते मग काय, जावई स्पेशल आखाड. आणि आखाडाची अशी मस्त जयंत तयारी सुरू झालेली आहे आता. म्हणजे तयारी तर चांगली जोरात चालू आहे आमची. तुमची कशी काय माहीत नाही, पण आमची तर जोरात चालू आहे, तुम्ही पाहू शकता. असं झालं की कधी खातोय आम्ही. मम्मीने आता सगळा स्वयंपाक झालाय, मम्मीने केली आहे chicken biryani. हा तुम्हाला दाखवते. हा एकच नंबर, यायला लागते. आणि इकडे काय केलंय?
मटन.
मटन, मटन फ्राय. आई शपथ, खतरनाक आहे, एक नंबर झाले बरं का. आणि इथं काय रस्सा, मटन रस्सा.
मटन रस्सा.
हा काय तरी आली रे येड्या ढुंगाने.
काय तरी ना
भूक लागली लय. मग भूक लागली का रे?
लय.
कोणाची वाट बघताय?
साडू साडू येतात आमचे.
गणेश, एवढी भूक लागली, सगळी वाट बघतात. तुला भूक लागली का ग?
हा मग भूक लागली, आता जेवायचंय.
वाव.
नाही तर सगळी तयारी करून ठेवली, पण तो दाजी काय येईना झालाय, कधी येतोय आणि काय माहिती. वासावर बसल्यात सगळीजण, है का नाही?
हो.
ताई ये ना,
हॉटेल भाग्यश्री यायला लागते.
यायलाच लागते. सगळं आणून ठेवले.
1 किलो,
यायलाच लागतंय, यायला लागतंय,
ए काढ ग.
1 किलोचा बेत, 1 किलोचा बेत आहे, यायलाच लागतं.
खायलाच लागतंय.
1 किलोचा नाही, 3 किलोचा बेत.
3 किलोचा बेत biryani. वा, बस बस, दाखवू नको, वाच जाईल.
biryani असं झालंय कधी पोटात जाईल, है की नाही? चला खातो,
थांबव.
बाय. आणि सगळ्यांना एवढी भूक लागली होती की काय कोणाला कशाचं काय भानच नव्हतं अजिबात. सगळी पटपट पटपट नुसती खातच होती, कारण सगळ्यांसमोर एवढं मटणाचा बेत असताना कोण कशाला कोणाच्याकडे लक्ष देईन ना. त्यामुळे सगळे जे ते आपापल्या ताटामध्ये एकदम मग्न होते, मस्त मटणाचा स्वाद घेत होते. कारण आता थोड्याच दिवसात श्रावण महिना चालू होणार आहे.
akhad special जावायचा मानपान चालू आहे आता. इकडं मम्मी बसली, इकडं पप्पा. पण जावायला काही नाहीये का? याचा गाळा जरा मोकळा दिसतोय असं वाट नाही वाटत.
आता बोला. बोला ना, आता बोला ना.
काय नाही, दोन गुंठे द्या.
2 गुंठ
दोन गुंठे.
2 गुंठे करा विकायला.
म्हणजे डायरेक्ट लगेच भेटणार का 2 गुंठे?
डायरेक्ट खरेदी खत, खरेदी खत डायरेक्ट.
बापरे, म्हणजे हे वर्ष म्हणजे आम्हाला लकी ठरले तर 2 गुंठे कोणा मग.
लक्ष लक्ष हा.
आणि यांना काय, ह्या जावायला काय,
त्यांना दोन, त्यांना दोन.
त्यांना दोन.
तुम्हाला पण 2?
मग आम्हाला नको काय.
पण त्यांना भरपूर आहे ना, त्यांना भरपूर आहे, आम्हाला काही नाही आहे सध्या, आम्ही गरीब आहे,
तुमच्याकडे 4च गुंठे येत ना.
आम्हाला काहीच नाही, आमच्याकडे साधा साधा फोन सुद्धा नाहीये. पण ठीक आहे,
हो हो हो. एवढी बी गरिबी नव्हती दाखवायची.
कोण नाही मग शूटिंग कशा करते? एवढे गरीब दाखवू नको.
बरं चला, नाही एवढं पण नसतं खरं बोलायचं. स्पेशली आखाडामध्ये लेकीला जावयाला बोलवलं जातं. जावयाचा खास करून मानपान केला जातो. लेकीला 2-3 दिवस माहेरी बोलवलं जातं. तसंच आम्हाला सुद्धा बोलवलं आहे, तर आमचासुद्धा मानपान केला, मयूरचासुद्धा मानपान केला, माझीसुद्धा ओटी भरली आणि असा आमचा छान असा दिवस गेला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेलच आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा असा छान मस्तपैकी असा हसत खेळत सर्वांसोबत फॅमिलीसोबत असा छान दिवस गेलेला आहे. आणि आमची सुट्टीसुद्धा म्हणजे आम्ही 2 दिवस आलो होतो, तर 2 दिवसाची सुट्टीसुद्धा आमची संपलेली आहे आणि उद्या सकाळी आम्हाला लवकरच निघायचं आहे. तर भेटूयात पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला तर तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. तोपर्यंत भेटूयात, बाय.